नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण लसावी आणि मसावी हा टॉपिक चालू केला होता. आता राहिलेले आपण एक्झाम्पल सॉल्व करायला चालू करू. काय प्रश्न? दोन अंकी दोन संख्यांचा लसावी आणि मसावी अनुक्रमे 270 व 18 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? आता <clears throat> आपल्याला एक माहीत आहे, असामायिक अवयवांचा गुणाकार, असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी भागिले मसावी असतो. आता असामायिक अवयवांचा गुणाकार लसावी गुणिले लसावी भागिले मसावी. लसावी किती आहे? 270 भागिले 18, 9ने भाग दिला तर किती आला? असामायिक अवयवांचा गुणाकार किती आला? 15. आता 15चे अवयव असे घ्यायचे त्यांचा मसावी 1 असला पाहिजे. आपण आता सगळेच घेऊया. 1 गुणुले 15, 3 गुणुले 5, अजून येईल का कोणता? नाही. आता 1 गुणुले 5 येईल, पण काय म्हटलंय? दोन अंकी संख्या. जर दोन अंकी संख्या पाहिजे असेल तर 15 गुणुले 18 किती होईल? 3 अंकी संख्या, त्यामुळे ते येणार नाही. येईल काय? 5 गुणुले 3. आता लहान संख्या काढायची. लहान संख्या बरोबर लहान असामायिक अवयव गुणुले मसावी, तर किती आला? 18 त्रिक 54, म्हणजे लहान संख्या कोणती? 54. नेक्स्ट, दोन अंकी दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या 14 पट आहे. जर त्यांचा मसावी 13 असेल तर त्या संख्यांमधील फरक किती? आता <clears throat> लसावी हा मसावीच्या किती पट आहे? 14 पट. म्हणजेच असं लिहिता येईल का आपल्याला? लसावी भागिले मसावी बरोबर 14. मग आपल्याला काय माहीत आहे? लसावी भागिले मसावी काय असतो? असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. मग या 14 म्हणजेच काय? आता काय मिळाला? असामायिक अवयवांचा गुणाकार मिळाला. तर आपण काय करतो? याची फोड करतो. 1 गुणिले 14, 2 गुणिले 7. आता याच्या व्यतिरिक्त काही आहे का? नाही. मग आता आपल्याला काढायचं काय? त्या संख्यांमधील फरक. त्या दोन संख्यांमधील फरक बरोबर मसावी गुणुले असामायिक अवयवांमधील फरक, 13 गुणुले 7 वजा 2 5, म्हणजे त्या संख्यातला फरक किती आला? 65. किंवा त्या दोन्ही संख्या काय असतील? लहान संख्या बरोबर 13 गुणुले 2 किती? 26, आणि मोठी संख्या बरोबर 13 गुणुले 7 किती?
91. म्हणजे त्या दोन संख्या 26 आणि 91 आणि त्यांच्यातला फरक किती? 65. नेक्स्ट, दोन अंकी संख्यांचा लसावी हा मसावीच्या 15 पट आहे. आता हे दिलेलं आहे म्हणजे आपल्याला काय माहीत आहे? असामायिक अवयवांचा गुणाकार किती आहे? 15. मग 15चे फोड काय येईल? 1 गुणुले 15 किंवा 3 गुणुले 5. मोठी संख्या बरोबर मोठा असामायिक अवयव. आता हे येणार नाही कारण दोन अंकी संख्या आहे. 5 गुणुले 17, सॉरी मसावी 17 आहे, 17 पंचे 85, म्हणजे मोठी संख्या कोणती आली? 85. नेक्स्ट, 42 आणि 98 या दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या किती पट आहे? 42 98. 7ने भाग देऊ, 7 सक 42, 7 एके 7, 7 चोक 28. 2ने भाग दिला 3 7, पुढे भाग जाणार नाही, म्हणजे किती पट आहे? 7 गुणुले 3 21 पट. असामायिक अवयव लसावी हा मसावीच्या तेवढ्याच पट असतो जेवढा असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. नेक्स्ट, दोन संख्यांचे गुणोत्तर 3:5 आहे, त्यांचा लसावी 105 असेल तर मसावी किती? आता दोन संख्यांचं गुणोत्तर किती आहे? 3:5, म्हणजेच त्यांनी काय दिलंय? असामायिक अवयव दिलेले आहेत. असामायिक अवयव काय आहेत? 3 आणि 5. आता मसावी बरोबर म्हणजे असामायिक अवयव आपण असं करू, असामायिक अवयवांचा गुणाकार बरोबर लसावी गुणुले मसावी. मग मसावी बरोबर किती? 105 भागिले 5 गुणुले 3 15, 15 सत्ते 105, म्हणजे त्या संख्यांचा मसावी किती असेल? 7. नेक्स्ट, दोन संख्या अनुक्रमे 5x आणि 7x असून त्यांच्यामधील फरक 48 आहे, तर त्या दोन संख्यांचा लसावी किती? आता एक माहिती आहे आपल्याला काय, त्या संख्यांमधील फरक म्हणजे 7x वजा 5x बरोबर 48, 2x बरोबर 48 म्हणजे एक्स बरोबर किती आला? 24. कॉमन संख्या किती आली? 24. म्हणजे मसावी किती आला? 24. मसावी 24 असेल तर लसावी किती? लसावी बरोबर मसावी गुणुले असामायिक अवयवांचा गुणाकार, 24 गुणुले 35. 24 गुणुले 35 किती? 5 चौक 20 2, 5 2 10 2 12 गुणुले 2 1 3 2 6 1 7 0 4 8, म्हणजे त्या संख्यांचा लसावी किती आला? 840. नेक्स्ट, दोन संख्यांचा संख्या 4x आणि 6x असून त्यांचा मसावी 16 आहे, तर x बरोबर किती? आता मसावी म्हणजे काय? कॉमन संख्या. पण यामध्ये कॉमन अजून काय आहे? हे 4x कसं लिहिता येईल? 2 गुणुले 2x आणि 3 गुणुले 2x, म्हणजे कॉमन काय आहे? 2x. या 2xची किंमत किती आहे? 16. म्हणजे x बरोबर किती आला? 8. म्हणजे xची किंमत किती? 8. नेक्स्ट, अपूर्णांकांचा लसावी. अपूर्णांकांचा लसावी काय असतो? अंशाचा लसावी भागिले छेदाचा मसावी. आणि अपूर्णांकाचा मसावी काय असतो? अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी. आता एक्झाम्पल बघू आपण. 2/3, 3/4 आणि 4/5. आधी काय करून घ्यायचं? अंशाचा लसावी आणि मसावी. 2, 3, 4 यांचा लसावी आणि मसावी किती? आता मसावी एकच असणार आहे, लसावी किती येईल? 3 2 6, या सगळ्यांचा गुणाकार. मसावी किती आहे? 1 आणि लसावी 3 गुणुले 2 गुणुले 2 12. त्यानंतर छेद, छेद काय काय आहेत? 3, 4 आणि 5. आता याला भाग जातो का कोणत्याला? नाही. म्हणजे मसावी किती आला? 1 आणि लसावी किती? 3 गुणुले 4 गुणुले 5, 4 पंचे 20, 20 त्रिक 60. आता लसावी आपण आधी मसावी काढू. मसावी बरोबर अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी 1/60. आणि अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी भागिले छेदाचा मसावी, म्हणजे किती आला? 12. तर लसावी किती? 12. नेक्स्ट सेम इथं तसंच. आता अंश, अंश काय काय आहेत? 2, 3, 4, 5. 2ने भाग दिला 1, 3, 2, 5, पुढे भाग जात नाही, म्हणजे मसावी काय आला? 1 आणि लसावी 2 गुणुले 3 गुणुले 2 गुणुले 5, 5 चौक 20, 20 त्रिक 60. आणि छेद, छेद काय काय आहेत? 3, 10, 15, 20. कितीने भाग जाईल? 5ने. 3, 2, 3, 4. परत 3ने भाग दिला 1, 2, 3, 4. परत 2ने भाग दिला तर 1, 1, 3, 2. मग मसावी किती आला? 1. लसावी बरोबर 5 गुणुले 3 गुणुले 2 गुणुले 3 गुणुले 2. काहीतरी थोडंसं एक मिनटं, सगळं आपण छेद आधी कॅन्सल करून टाकू सगळा. छेद काय काय आहेत? 3, 10, 15 आणि 20. याला 5ने भाग दिला 3, 2, 3, 4. परत 3ने भाग दिला 1, 2, 1, 4. परत 2ने भाग दिला तर 1, 1, 1, 2. म्हणजे मसावी किती आला? मसावी बरोबर छेदाचा मसावी 1 आणि लसावी किती आला? 60. आता आपल्याला काढायचं आहे काय? मसावी. अपूर्णांकाचा मसावी, अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी 60, म्हणजे 1/60. नेक्स्ट, आता यामध्ये अजून एक आपण थोडंसं ॲड करू.
दशांशयुक्त अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी. आता एक्झाम्पल पहिला, आता ह्याचा आपल्याला लसावी आणि मसावी काढायचं, तर काय करायचं, याला आधी अपूर्णांक संख्या करून घ्यायचं. आता दशांश स्थळानंतर किती घर आहे, एकच आहे, म्हणजे काय येईल भागिले 10. आणि इथं किती घर आहेत, 1 2 3, म्हणजे 15 भागिले किती येईल 1000. आता हे आपण अपूर्णांक म्हणजे अपूर्णांकाचा लसावी आणि मसावी कसा काढायचा ते आपल्याला माहीत आहे. मग आता अंशाचा लसावी, अंशाचा लसावी आणि मसावी काढू. 5ने भाग दिला 1 3, म्हणजे मसावी किती आला 5 आणि लसावी 15. छेदाचा मसावी किती येईल 10 आणि लसावी किती येईल 1000. मग अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी किती 15 भागिले छेदाचा मसावी म्हणजे किती आला 1.5. आणि मसावी बरोबर अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागिले छेदाचा लसावी म्हणजे किती येईल 0.005. छेदाला किती 3 शून्य आहेत, म्हणजे अपूर्णांकानंतर किंवा आपल्याला काय म्हणता येईल दशांश स्थळानंतर किती घर राहतील, 3 घरं राहतील. या पद्धतीने आपण दशांश स्थळा म्हणजे जर दशांशयुक्त अपूर्णांकाचा पण लसावी आणि मसावी काढू शकतो. नेक्स्ट, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 480 आहे तर त्या संख्यांची बेरीज किती? दोन क्रमवार समसंख्यांचा मसावी हा नेहमी किती असतो, 2 असतो. लसावी किती आहे 480, म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार किती येईल मग गुणाकार बरोबर 480 गुणुले 2, 480 गुणुले 2 किती झाले 960. आता एक आपल्याला काय माहीत आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा गुणाकार हा काय असतो, मधली संख्या x किंवा आपण काय घेऊ शकतो मधली संख्या घेऊ, जी मधली संख्या आहे तिच्या वर्गापेक्षा एकने कमी असतो. मग आता हे किती 960 आहे, म्हणजे मधल्या संख्येचा वर्ग, मधली संख्या तिचा वर्ग बरोबर किती? 961. अधिक 1 करावं लागेल. मग मधली संख्या x घेऊ आपण. मधली संख्या काय मिळाली? 31. मधली संख्या जर 31 असेल तर तिच्या आधीची संख्या 30 आणि त्यानंतरची संख्या 32, म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार किती आला? 62. आता हे आपण कसं प्रूव्ह करू शकतो बघा. 4 आणि 6 या दोन क्रमवार संख्या आहेत, यांचा गुणाकार किती? 4 गुणिले 6 24. मधली संख्या किती? 5. 5चा वर्ग 25 आणि वजा 1 म्हणजे किती? 24. आता दुसरी कोणतीही संख्या घ्या, 10 आणि 12 यांचा गुणाकार किती? 120. मधली संख्या 11, तिचा वर्ग 121 वजा 1 किती आला? 120. आता हे सेम विषम संख्येसाठी पण लागू आहे. समजा 5 आणि 7 या दोन संख्यांचा गुणाकार किती? 35. मधली संख्या 6, तिचा वर्ग 36 वजा 1 35. म्हणजे दोन क्रमवार सम किंवा विषम संख्यांचा गुणाकार हा काय असतो? मधल्या संख्येच्या वर्गापेक्षा एकने कमी असतो. <clears throat> नेक्स्ट, 2, 3, 4, 5, 6, 9, 15 या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी 1 उरते, तर अशी मोठ्यात मोठी संख्या कोणती? आधी आपल्याला याचं काय करावं लागेल? लसावी काढावं लागेल. 2ने भाग देऊ. 1 3 2 5 3 9 15. परत 3ने भाग जाईल. 1 1 2 5 3, सॉरी 1 3 5. परत 5ने भाग देऊ. 1 1 2 1 1 3 1. म्हणजे लसावी किती आला त्याचा? लसावी बरोबर 2 गुणुले 3 गुणुले 5 गुणुले 2 गुणुले 3. 5 चोक 5 4, 4 पंचे 20, 20 त्रिक 60, सायत्रिक 18. म्हणजे लसावी किती आला? 180. आता मोठ्यात मोठी संख्या म्हणजे सगळ्यात मोठी संख्या कोणती? आता 18ने भाग जाणारी सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती? 180 म्हणजे 900. आपण बघू 900 भागिले 180 केला तर 0 18 पंचे 90, म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती? 900. मग 900 आणि प्रत्येक वेळी भाग बाकी किती उरते? 1, म्हणजे ती संख्या कोणती? 901.
नेक्स्ट, अशी लहानात लहान संख्या जिला 15ने भागल्यास बाकी 5 उरते, 21ने भागल्यास बाकी 11 उरते, 28ने भागल्यास बाकी 18 उरते. आता इथे काय करायचं बघा, प्रत्येक वेळेस बाकी वेगवेगळी उरते, तर आधी 15ने भागल्यानंतर बाकी 5 उरते, फरक किती 10. 21ने भागल्यानंतर बाकी 11 उरते, फरक किती 10. 28ने भागल्यानंतर बाकी किती उरते 18, फरक किती 10. मग आधी काय करायचं, या दिलेल्या संख्या ज्या आहेत 15, 21 आणि 28 यांचा लसावी काढायचा. आता कितीने भाग जाईल, 3ने भाग देऊ आधी, 5 7, 28ला भाग जात नाही, परत 7ने भाग दिला, 5 1 7, पुढे भाग जात नाही. मग लसावी बरोबर किती आला, 3 गुणुले 5 गुणुले 7 गुणुले 7, 15 गुणुले 49, 15 नव्वे 135, 13, 15 चौक 60 आणि 13 735, 49 गुणुले 15, 5 4, 735 आणि वजा 10 जर केले तर 725, 725 उत्तर येईल, पण ऑप्शन वेगळे आहेत. आपण एकदा भाग देऊन बघू. 725 भागिले 15, 15 चौक 60 राहिले 12, वरचे 5 आले, 15 अट्टा 120, 5, म्हणजे 725 उत्तर आहे याचं. ऑप्शन काहीतरी गडबड झाली, उत्तर याचं किती 725. नेक्स्ट, दोन संख्यांचा मसावी 70 आहे आणि त्यापैकी एक संख्या 140 आणि दुसरी संख्या जी आहे ती 400 ते 500च्या दरम्यान आहे. आता मसावी आहे 70, म्हणजे मसावी 70 आहे म्हणजे त्या दोन्ही संख्यांना 70ने भाग गेला पाहिजे. 140ला तर पहिली संख्या आहे तिला 70ने भाग जातो, पण 400 ते 500 दरम्यानच्या दोन संख्या अशा आहेत ज्याला 70ने भाग जातो, म्हणजे या दोनपैकी एक कुठली तरी संख्या असेल. जर आपण 140 आणि 420 जर घेतली तर कितीने भाग जाईल? आपण डायरेक्ट 70ने भाग घालू, 2 आणि 6, परत 2ने भाग जातो 1 3. म्हणजे जर संख्या 420 घेतली, दुसरी संख्या जर 420 घेतली तर मसावी किती होतोय? मसावी किती होतोय? 140. पण आपला मसावी किती आहे? 70, म्हणजे 420 घेऊन चालेल का? नाही. राहिला ऑप्शन कोणता? 490. म्हणजे आपलं उत्तर काय आहे? 490. नेक्स्ट. ठीक आहे, राहिलेले एक्झाम्पल आता आपण पुढच्या व्हिडिओत घेऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.